Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात आता तपासाचा फोकस थेट विषबाधेच्या संशयावर केंद्रित झालाय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर आत्महत्या की हत्या या प्रश्नानं अनेकांना अस्वस्थ केलं असून पुणे पोलिसांनी दिल्लीतील AIMS रुग्णालयात विषबाधेच्या पुराव्याची पडताळणी सुरू केली आहे. शरीरात झिंक फॉस्फेट सदृश पदार्थ असल्याचा संशय. शवविच्छेदन अहवालात शरीरात विषारी घटकांचे संकेत आढळल्यामुळे प्रकरण आणखी गंभीर होत चाललंय. प्राथमिक अंदाजानुसार हे झिंक फॉस्फाईड असण्याची शक्यता आहे, जे उंदीर मारण्यासाठी वापरलं जातं, ज्यामुळे वैष्णवीचा मृत्यू नैसर्गिक होत नव्हता हे आता स्पष्ट होत चाललं आहे. वैद्यकीय तपासणीसाठी AIMS मध्ये विशेष नमुने. या प्रकरणात पुणे पोलिसांनी वैष्णवीच्या शरीरातील नमुने दिल्लीच्या AIMS रुग्णालयात तपासणीसाठी पाठवलेत. तज्ज्ञांच्या समितीकडून अधिक अचूक आणि वैज्ञानिक तपशील मिळाल्यानंतर पुढील कारवाई निश्चित केली जाणार आहे. वैष्णवीच्या मृत्यूच्या काही तासातील कॉल रेकॉर्ड, घरातील हालचाली आणि तिच्या खाल्लेल्या पदार्थावरून तपास अधिक खोलात सुरू आहे. कुटुंबाकडून कोणत्याही प्रकारचा संशय व्यक्त केला जात नसला तरी राजकीय व सामाजिक पातळीवर प्रकरण अधिक तापलंय. राजकीय आणि सामाजिक दबावात पोलीस तपास. या प्रकरणात सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप, कुटुंबातील वाद आणि हुंडाबळीचा संभाव्य कोन असं विविध दृष्टिकोन तपासले जात आहेत. वैष्णवी एका राजकीय कुटुंबाशी संबंधित असल्यानं पोलिसांवर तपास पारदर्शक करण्यासाठीचा सामाजिक दबावही मोठा आहे. यासाठी लढा सुरूच असून वैष्णवीला न्याय मिळावा यासाठी महिला संघटना, विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्ते सातत्यानं आवाज उठवत आहेत. प्रकरणाचा खरा निर्णय आता वैद्यकीय अहवाल आणि पोलीस तपासाच्या निष्कर्षांवर अवलंबून आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.